हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, आमच्यात असते आज रविवारचा बाजार आहे बघा. तर मी केला होता आज आईचा बाजार, कारण का आई गेली कामाला. ही माझ्या भावाची मुलगी, ह्या गाबडीच्या डोक्या बाजार दिला, हिने वरूनच पिशवी फेकून दिली. काय झालं, पिशवी फेकून दिली बाय? कमन पिशवी फेकून दिली ग?
उद्या झालं म्हणून फेकून देणार तर काय करणार?
आणि खायला नाही का लागत? खायला तीन तीन माणसाचं खातीस.
नाही की.
नाही की म्हणते अजून दिली तर कुठलचं. काय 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 करणार आहेस तू?
दाखव पिशवी नाही घेणार.
मग कुठं घ्यायची?
खांद्यावर.
बघा, एवढी मोठी झाली तरी सुद्धा हिला बाजाराची पिशवी घ्यायचं जेव्हा यायला लागली. नुसतं आयतं खायला पाहिजे, बोलायला लय टकटक बोलतीस. कामाला काय होतंय? उहू, हात गेला बाळे. थांब धर हे पिशवी.
आणि
हे बघा, फायनली हात असा झाला बघा वजानी. लय लांब इथून चलत जायचं आईच्या तिकडं. आपण 5-10 मिनटं कुठं बसू, हां वजं घेऊन मग जाऊ. तिकडून धर. हां थांब थांब,
सोड धरी गपचूप.
खायला तर लय लागते. सोड चल. हे बघा, फायनली आता आमच्या शेजारची गाडी आली ती, त्या गाडीवर बाजार दिलाय. नाही लागली भांडायला. बडबड करा. काय झालं मग तुला?
मग ही पिशवी घे की, हात कसा होतो बघ की एकदा.
जरा मोठ्याने बोल की मग, मला ऐकू येत नाही, माझी कानपूर लाईन गेली. जरा मोठ्याने बोल.
ही पिशवी घे.
दे इकडं, दे.
नाही.
कोणतेच सक्सेस होत नाही, कोणतेच घ्यायला राजी होत नाही. शे घेईन ते घे. हे बघा, हे वनवासाला लोक चाललेत वनवासाला. पिशवी दिली, आता नाही ना वजं होत? आता बी होतंय, आता बी होतंय.
होतंय.
आता कसं वजं होतंय?
ह्या पिशवीचं.
एवढूशा तुला खायचं कसं वजं होत नाही का? इतकी आळशी नाही पुरगी, लय आळशी.
होते की.
कुणावर गेलीस ग तू?
तुझ्यावरच.
माझ्यावरच गेलीस तू?
हो.
मी तुझ्या इतकी आळशी नाही गे. मी कना कना एवढी मोठी पिशवी घेऊन चालायला लागले बघ.
आहे. एवढी मोठी पिशवी घेऊन चालायला लागलीस पण पटपट चाललं होते का तुला?
हो हो, चल फास्ट चलते मी तुझ्यापेक्षा.
बघ.
लय नखरा करू नको. आता तुझं वय कुठं, माझं वय कुठं? माझं वय आहे तुझ्यापेक्षा जास्त, म्हणून चलणं होत नाही मला.
कुठं कुठं आता काय म्हातारी झालीस काय? मला येड्यात बिड्यात काढी जाऊ नको.
नाही, तुला कशाला येड्यात काढू, तुला हुशार आहेस. तुला येड्यात काढायला कशाला, मला काय दुसरं काय काम नाही का?
हाय की.
बरं जाऊन दे, मी येड्यात नाही काढत तुला, हुशार आहेस तू. पण एवढी पिशवी घे ना.
नाही येणार.
हो का, कधी नाही ती पहिल्यांदा माझ्या वडिलाचा बाजार करून चाललेला आहे. आम्ही दोघी जणींनी, आईचा आई कामाला गेल्यामुळं. वडील दरवेळेस गाडीवर नेत असतेस. आज वडिलाला गाडी नव्हती, त्याच्यामुळं चलत जावं लागलं. तितकं परेशान चालली ह्यांची जी माझी. तुला कपडे पण नव्हते घालायला चांगले, आहे का नाही बाजारला येतानी?
होते की.
मग का नव्हतेच घातले?
यायला उशीर होईल म्हणून.
होय खरंच. हे बघा वातावरण असं त्या दिवशी तुम्हाला दाखवलं होतं मी. लय बोलते हिरव्या मिरची चुरू चुरू, बोलायला नाही ऐकत ही मला, कुणालाच नाही ऐकत. मला तुझ्या मम्मीला ऐकत नाहीस, मला काय ऐकायची सोय?
ऐकते का मम्मी मारेन की.
इतकी भीतीस तू?
मग
मग मलाच मन भीत नाहीस
तू कशाला मारशील?
का? मी काय हात नाहीत का मला? मी आरूला कशी मारीत असते
अरे तुझी पोरगी,
आणि तू नाहीस काय माझी?
तुझी पोरगी.
बघ ना आता, कर ना विचार, लय हुशार आहेस ना, विचार कर. मला आत्या म्हणतेस म्हणल्या तू काय नातं आहे बघ ना.
आत्या.
तू माझ्या पप्पाची बहीण आहेस.
आडमुठे कुठलचे. खरं आहे का तुझ्या पप्पाची बहीण आहे मी?
हो.
बरं बरं, नाही तेवढं तरी नातं माहिती म्हणून बरं झालं. माझा हात अवघडून गेला बघ ह्या पिशवीने.
एवढी शेवा झाली.
बसायचं का 5 मिनिटं?
माझ्याकडे बघ किती मोठं वजन आहे.
5 मिनिटं बसायचं का?
न.
होय बसायचं.
तू आता काय म्हातारी बितारी आहेस का? तुला अक्कल बिक्कल आहे का?
तूच राहिली तीस थोडी माझी अक्कल काढायची. लोखंडे साहेब तर रोज काढतात. माहीत नव्हतं तुला मला अक्कल नाही म्हणून? आज माहीत झालं कसं बघ ती. तुला आहे ना, तुझी देते का थोडी मला?
नाही.
का?
तुला मी बी नाही.
आपली मजा कशामुळे चालली आणि तुला बोलायचं एवढं कशामुळे सुचायला लागले माहिती का? आपली बाजाराची पिशवी गेली म्हणून आपल्याला बोलायला सुचायला लागले एवढं. बाजाराची पिशवी त्यांनी ठेवायला पाहिजे होती, मग चांगली बोलली असती.
छुरी असती तरी तुझ्या डोक्यात दिली असती.
हा.
छुरी असती तरी तुझ्या डोक्यात दिली असती.
आणि तू काय खाती काय नुसतं? त्यातलं खायचं नाही गेल्यावर आता.
का?
मीच खाणार.
त्यांनी नेली, तू थोडी तोडकी घेतलीस.
बघा कशी भांडते, हिवडी जीव आहे पण भांडायला ऐकत नाही.